महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे आरक्षण ही गोष्ट काही महाराष्ट्राला नवीन होती आज आरक्षण द्यायच्या मर्यादच्या नंतर चर्चा ही होते की सुप्रीम कोर्टाची मर्यादा आहे म्हणजे खरं आहे सुप्रीमकर्टाचे काही निकाल आहे पन्नास टक्क्याच्या बावन्न टक्क्याच्यापेक्षा अधिक आरक्षण दाखवून पण दुसऱ्या बाजूने तामिळनाडूसारखं राज्य आहे की त्या राज्यामध्ये बहात्तर टक्के आरक्षण दिले आणि ते बहात्तर टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात त्या त्यासंबंधीची भूमिका सुप्रीम कोर्टाने वेगळी केली आहे त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे अन्य दर्जा आहे ते आरक्षणाचा विरोधी आहे पण हा निकाल शेवटी घ्यायचा होता <coughs> संघर्षाशी किंवा मागणी करणारा या वर्गात संघर्ष वाजून हा प्रश्न सुटणार नाही आणि असे प्रश्न सोडवायचे आहेत तर शेवटी राष्ट्रीय भातळी निर्णय घेतले होते केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल नाही सरकार भारत टक्क्याचं आरक्षण चांगली तामिळनाडूमध्ये राहू शकतं तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करूनसुद्धा हे आरक्षणाचा हा जो चेहरा आहे हा सरोजाच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही संसदेच्या काही सरकारांचे सुसंवाद साधतो आणि हे संख्ये या ठिकाणी आहेत आमची त्यांची आणि अन्य सरकारांची बैठक झाली की आपण गरज पडली तर घटनेमध्ये दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे की बाब देशातल्या अन्य राज्याच्या घटकांना आपण फटवून देऊ आणि हा फैस फक्त महाराष्ट्राचा नाही प्रत्येक राज्यात राहणार आणि घटक आहे शेतकरी वर्ग आहे सैन्यामध्ये गेलेले वर्ग आहे आणि तिच्या आरक्षणाच्या संबंधीचा आज प्रश्न उपस्थित होतो आहे चोवीस वर्गाचा असेल तर केंद्र फातलीवर घटनेमध्ये युनिफॉर्म एक पॉलिसी देऊन बदलाव करण्याची भूमिका ही जर घेतली तर माझी खात्री आहे की या सगळ्या प्रश्नाला काही ना काहीतरी मदत झाल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी કેન્દ્ર સરકાર ભૂમિકા હિ સ્વચ્છ અને પ્રાગતિક છે